Audio Jungle.
साधारणतः सात आठच्या सुमारास अ, सराईत गुन्हेगार अ, काय नाव होतं? मयूर अनिल दराडे यांनी माझ्या अ, बादशाचा आळजापूर या गावात अ, सरा म्हणजे मारहाण करून खून केला आणि त्याला दवाखान्यात नेण्याची क- कोशिश करत होता. त्याचा लहान भाऊ त्यालाही लाथाबुक्कीनं मारलं आणि आता ते पीडित राहते. आम्ही दवाखान्यात घेऊन आलो अ, जिल्हा उपजिल्हा रुग्णालयात तुळजापूरला आणि आता सोळा सतरा तास उलटून गेले तरी त्या अ, गुन्हेगाराला पकडलं जात नाही. अ, शासनाने त्याला वेळेस अटक करून आम्हाला प्रेत नेण्यासाठी मोकळं करावं एवढीच विनंती.
कुठलं येतं पोलीस स्टेशन तुम्हाला?
अ, वैराग पोलीस स्टेशन.
हं. तुम्ही ते प्रेताचे हे आहेत का?
प्रेताचे म्हणजे त्याचा मी मामा आहे.
मामा मामा.
हो.
बरं, कशामुळे भांडणं चालते?
बांधण्याचं ते किरकोळ म्हणजे बसलेलं होतं, अचानकच आलं त्यानं उगाच नाहक मारहाण केली. नशेत होता तो मारणारा, पिलेला होता आणि सहज आला की मारायला चालू केलं.
पिलेला होता.
लहान भावाला लहान मोठ्या भावाला मारायला चालू केलं, ते मोठ्या भावाला काम मारतो मग लहान भाऊमध्ये आला आणि त्या तिघाच्या हातापायी त्या थोरल्या भावाला त्यानं धरलं आणि झाडावर असं उलटं चेचलं. त्यामुळे त्याचा म- लहान पाठीमागच्या मेंदूला मार लागून त्याचा जागेवरच खून झाला.
काल रात्री किती वाजता झाले?
आठच्या सुमारास, आठ साडेआठच्या सुमारास.
आठच्या सुमारास. म्हणजे उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर जवळ पडतं, म्हणजे इथं उपचारासाठी आणलं होतं तुम्ही.
इथं आल्यानंतर हा तिथं आल्यावर त्यांनी अं, सांगितलं की बाबा हा एक्सपायर झालेला आहे.
हं. बर, मग तुमची काय भूमिका?
हां. आमची भूमिका अशी आहे की गुन्हेगाराला गजाआड करावे, आम्ही प्रयत्नाला मोकळं, कारण त्याच्या त्यानं अशा अं, त्याला मुलाला आता राहिलेल्या त्या वडिलाला आणि मुलाला अशी धमकी दिली की मी तुम्हाला जीवन ठेवणार नाही. त्याच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे. जर समजा आज आम्ही मयत घेऊन गेलो आणि सगळं सुखासुखी झालं तरी अं, स- रात्री बेरात्री येऊन त्यानं फोन केला तर त्याचं कोण जिम्मेदार आहे?
म्हणजे गुन्हेगाराला जोपर्यंत तुम्ही अटक करत नाही तोपर्यंत प्रेत तुम्ही हलवणार नाहीत.
तोपर्यंत आम्ही प्रेत हलवणार नाही किंवा ताब्यात घेणार नाही.
ठीक.
शासनानं सहकार्य करावं एवढीच त्यांना विनंती.